स्टार्ट.
नमस्कार सोलापूरकर, JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणुका अर्थात मतदाराचा मोठा सण म्हणजेच उद्याचा त्याचा उत्सव. 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहेत. या पार्श्वभूमीवरती आपण जरी पाहत आहात, गेल्या महिनाभरापासून ह्या ठिकाणी चेकिंग होत आहे. आपण तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी शस्त्रधारी पोलिसांचं टीम देखील आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा प्रत्येक कारची कसून चौकशी होत आहे. ही प्रक्रिया 25 नोव्हेंबरपर्यंत राहणार आहे. आपण आलेलो आहोत तुळजापूर रोडवरील आणि इथे सातत्याने इथे तुम्ही पाहू शकता, प्रत्येकाची बॅग असू द्या, प्रत्येक पोलीस असू द्या, त्याचप्रमाणे CR जवान देखील आहेत, त्यांच्यामार्फत ही चौकशी कसून होत आहे. खास करून आपण JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीने आपण आढावा घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. त्यानंतर वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी देखील आहेत, असे अनेक या ठिकाणी निवडणुकाचे कर्मचारी देखील आहेत. खास करून प्रत्येक गाडीची त्यांनी कसून चौकशी करत आहेत. आपण JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीने आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करत आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी, JANADARPAN NEWS channel, Solapur. सरांचं घ्या.
Swami sir.
Okay sir.